माशाचं कालवण म्हटलं तर ते थोडं झणझणीत झालंच पाहिजे, परंतु घट्टसर आणि मस्त रस्सा पिण्यासारखं माशाचं कालवण म्हणजे माशाचा रस्सा कसा करायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर इथे बघा, मी मोठा मासा आणलेला, तर त्याचे फ्रायचे पीस वेगळे काढलेत आणि हे आमटीसाठी काढलेले. तर वाटणामध्ये भरपूर लसूण, अद्रक, ओलं खोबरं घ्यायचं आहे, कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घ्यायची. आता हे वाटण आपण वाटून घ्यायचे. जेव्हा कधी पण आपण मोठा मासा आणतो तेव्हा डोक्याच्या साईडचा आणि शेपटीच्या साईडचे जे पीस असतात ते आमटीसाठी वापरायचे, म्हणजे रश्श्यासाठी वापरायचे आणि बाकीचा जो मधला पोटाचा भाग असतो तो फ्रायसाठी वापरायचा. तर बघा, अशा प्रकारे आपण मसाला वाटून घेतलेला आहे. तर 2 ते 3 चमचे तेल हे रश्श्यासाठी वापरायचं आहे. तर बघा, इथं मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर वाटलेलं वाटण त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता ओलं खोबरं असलं ना तर थोडंसं पाणी टाकून छान असा गंधासारखा मसाला वाटून घ्यायचा आहे. असा छान बारीक झाला पाहिजे. जेवढा बारीक वाटताल तेवढा तुमचा रस्सा छान होणार आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट आणि मीठ घातले. आता लाल तिखट जे आहे तो आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला मी किंवा Fish curry मसाला जो मिळतो बाजारामध्ये तो वापरलेला नाही आहे. तुमचा जर विकतचा मसाला असेल तर तुम्ही हे बाकीचे मसाले त्यामध्ये ॲड करू शकता. मसाला छान परतून घेतल्यानंतर आता पाणी टाकलेलं आहे आपण. जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. व्यवस्थित चव बाजूने हलवून घ्यायचे, सगळा मसाला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणि आता छान ह्याला खळखळून अशी उकळी आणायची आहे. तर काही ठिकाणी काय करतात, मसाल्यामध्ये अगोदर मासे परतून घेतात आणि वरून पाणी घालून रस्सा उकळून घेतात. तसं केलं तरी छान होतं, त्यामुळे देखील माशांना छान चव येते आणि अशा पद्धतीने केलं तरी चालेल. आता तुम्ही पाहू शकाल रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता एक एक करून मासा आपण त्यामध्ये सोडायचा आहे आणि पुन्हा एकदा छान खळखळून हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे. जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही, अगदी थोड्याच मसाल्यांमध्ये पण चविष्ट असा रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. व्हिडिओ मला वाटते तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि रेसिपीबद्दल ज्या काही कमेंट असतील त्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचे प्रश्न काही असतील तर ते देखील विचारा, मी नक्की त्याची उत्तरं देईल. तर आता बघा, मासा सोडल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं छान मासा खळखळून उकळून घ्यायचा, कारण नदीचा जो मासा आहे तो पटकन शिजला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.